आय जी एम रुग्णालयात रेबीज प्रतिबंधक लस साठा पुरेशा प्रमाणात, वैद्यकीय अधीक्षक नंदकुमार बनगे यांची माहिती. इचलकरंजी येथील आय जी एम रुग्णालयात रेबीज प्रतिबंधक लस पुरवठा पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक नंदकुमार बनगे यांनी दिली.
गेल्या काही दिवसापासून शहर आणि परिसरात नागरिकांना भटक्या किंवा पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेण्याचं प्रमाण वाढलंय. अगदी बालकांपासून ते वृद्ध व्यक्तींना कुत्र्यांनी चावा घेतलाय. या हल्ल्यात काही रुग्ण गंभीर जखमी देखील झाल्याचं दिसून आलं. येथील शासनाच्या आय जी एम रुग्णालयात इचलकरंजीसह हातकणंगले, शिरोळ तालुका आणि सीमा भागातील रुग्ण येत असतात. कुत्रा, मांजर, साप किंवा उंदीर, घूस, चिचुंद्री चावल्याचे रुग्ण देखील दाखल होत असतात. अशा रुग्णांवर वेळीच उपचार करणं आवश्यक असतं. त्या दृष्टीनं आय जी एम रुग्णालयात यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली. प्राथमिक टप्प्यात रुग्णांना रेबीज प्रतिबंधक लस देणं आवश्यक असतं. त्याचा साठा रुग्णालयात पुरेसा आहे. किंबहुना अधिकचा साठा आवश्यक देखील करून ठेवण्यात आला असल्याची माहिती रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक नंदकुमार बनगे यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.